नमस्कार, मी राज गोविंद जाधव, युवक congress चा कोथरूड विधानसभेचा अध्यक्ष. आज मी कोथरूडच्या जयाबाई सुतार हॉस्पिटलमध्ये थांबलेलो आहे. माझ्या बाजूलाच ही भाजी मंडई आहे आणि तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आहे आणि पाणी साठल्यामुळे अनेक डेंग्यू आणि मलेरियाचे जे मच्छर असतात ते इथे अंडी टाकून इथं मोठ्या प्रमाणामध्ये या हॉस्पिटल बाजूला असल्यामुळं इथल्या पेशंटचा चावा घेतात, पेशंटला रोगराई पसरते. इथं तुम्ही बघू शकता, तिथं नागरिक आहेत, नागरिकांची वस्ती आहे, त्या नागरिकांना सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये याचा त्रास होतो. प्रशासनाला, pune महानगरपालिकेला किंवा कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालयाला अनेक वेळेला तक्रार देऊन सुद्धा हे पाणी काढण्यात आलेलं नाहीये. त्यांच्याकडनं वारंवार सांगितलं जातं की आम्ही ह्याच्यात मासे सोडलेत, मासे सोडलेत, पण तरी सुद्धा इथले जे नर्स आहेत, इथले जे नागरिक आहेत, त्यांचे वारंवार मला तक्रारी आल्या की इथं मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला डास चावतात. जर आपण इथनं पुढे गेलो, आपण इथं आल्यानंतर आपल्याला दिसतं की इथं केस पेपर काढण्यासाठी इथं विंडो आहे. या विंडोमध्ये नागरिक जेव्हा थांबतात त्यांना उभं सुद्धा राहता येत नाही. रात्रीचे सहा सात वाजल्यानंतर इथे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक बसतात, त्यावेळेला त्यांना इथे बस बसता सुद्धा येत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे डास चावतात त्यांना. तर मला pune महानगरपालिकेला हीच विनंती करायची आहे, तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा. अनेक प्रकारचे नागरिक इथं उपचार घेण्यासाठी येतात, एका कामासाठी ते येतात आणि त्यांना दुसरीच गोष्ट त्यांना डास चावून जातात. तर दवाखान्यामध्ये आपण उपचारासाठी येतो आणि इथं डास चावल्यामुळे वेगळ्या प्रकारचेच आपल्याला उपचार घ्यावे लागतात. तर या ढिसाळ pune महानगरपालिकेला मला तेच सांगायचंय, तुम्ही लवकरात लवकर.